लोकसभा निवडणुकांमध्ये राज्यात पंचेचाळीस जागा जिंकण्याचं लक्ष्य भाजपनं ठेवलंय आणि त्याच संदर्भात भाजपची रणनीती ठरल्या भाजपची रणनीती ठरल्याची माहिती समोर येते. राज्यातले काही मंत्री तसंच मोठ्या नेत्यांना लोकसभेच्या रिंगणात उतरवलं जाणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. मध्य प्रदेश, राजस्थान आणि छत्तीसगडमध्ये भाजपनं केंद्रीय मंत्र्यांना विधानसभेच्या रिंगणात उतरवलं होतं. त्याचा खूप मोठा परिणाम निकालात पाहायला मिळाला. तेव्हा हीच रणनीती महाराष्ट्राच्या लोकसभा निवडणुकीसाठीही भाजप अवलंबणार असल्याची माहिती आहे. राज्यात नव्या आणि तरुण चेहऱ्यांना संधी देण्याची भाजपची रणनीती आहे. तेव्हा भाजप कोणत्या जागेवर कुणाला संधी देऊ शकतं आपण सविस्तर बघूयात. बीडमधून पंकजा मुंडे यांना लोकसभेच्या मैदानात उतरवलं जाऊ शकतं. उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघातून पियुष गोयल, उत्तर मुंबईतून माधुरी दीक्षित यांचे नाव देखील समोर येते. दक्षिण मुंबईतून मंगलप्रभात लोढा निवडणूक लढवू शकतात. दक्षिण मुंबईतून राहुल नार्वेकर यांचं देखील नाव चर्चेत आहे. चंद्रपूरमधून सुधीर मुनगंटीवार यांना देखील खासदारकीसाठी उतरवलं जाऊ शकतं. जळगावातून गिरीश महाजनांना, छत्रपती संभाजीनगरातून भागवत कराडांना, तेव्हा लोकसभेसाठी छत्रपती संभाजीनगरातून अतुल सावे यांचं नाव देखील चर्चेत आहे.
म्हणजे जर माझ्यापुरता विषय असेल तर पक्षाने जो जो आदेश दिला तो आजपर्यंत मी स्वीकारला आणि मी पक्षाचा आदेश स्वीकारेन, कारण त्या याच पक्षाने मला आज तुमच्या या पत्रकार परिषदेत उभं राहता येईल एवढं स्थान दिलं आहे. त्यामुळे पक्षाने जो आदेश दिला तो मी स्वीकारेन. उद्या त्यांनी सांगितलं की इतरांसारखं घरी बसा तर घरी बसेन, समाजसेवा करेन.
आई भवानीचा गजर म्हणजे.
Zee चोवीस तास.